आपल्याला एखाद्यानं विचारलं की पंढरपूरची विठ्ठल मूर्ती कुणी घडवली तर त्याचं उत्तर आपल्याला देता येणार नाही किंवा आपल्याला सांगता येणार नाही की कोल्हापूरच्या अंबाबाईची, तुळजापूरच्या तुळजाभवानीची मूर्ती कुणी घडवली. महाराष्ट्रातलं किंवा आपल्या भारतातलं अगदी प्राचीनातलं प्राचीन मंदिर घ्या आणि त्यातल्या मूर्त्या कुणी घडवल्या पाहायला गेलं तर आपल्याला त्यांचे मूर्तिकार सहजासहजी इतिहासात सापडणारच नाहीत. पण आपण आपल्याला लय नशीबवान समजायला पाहिजे की या काळात म्हणजे येत्या 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू रामचंद्रांच्या भव्य मंदिराचं उद्घाटन होतंय आणि आपल्या नशिबाने रामलल्लाच्या देखण्या मूर्तीचे मूर्तिकार कोण आहेत ते आपल्याला माहीत असणार आहे आणि आपल्या निमित्ताने भविष्यातल्या इथून पुढच्या प्रत्येक पिढीला ते माहीत होईल किंवा माहीत करण्याची एक नैतिक जबाबदारी म्हणा आपल्यावर नक्कीच राहणार आहे. म्हणूनच रामलल्लाच्या मूर्तीचा आणि त्याच्या मूर्तिकाराचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आपल्याला आधी सबस्क्राईब करा. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. Arun Yogiraj या चौलियाच्या हातून घडलेल्या प्रभू रामाच्या मूर्तीची मोठ्या थाटामाटात अयोध्येत त्यांच्याच जन्मठिकाणी प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. मग कोण आहेत हे Arun Yogiraj? वडील युवराज शिल्पी हे कर्नाटकातले एक मोठे शिल्पकार, आजोबा पण पिढीजातच शिल्पकार. Arun Yogiraj यांचं घराणं प्रसिद्ध अशा म्हैसूरच्या राजघराण्याचं मूर्तिकार घराणं. गेल्या 5 पिढ्या त्यांच्या घराण्याचे हात म्हैसूरच्या राजघराण्याच्या लोकांच्या कित्येक मूर्त्या घडवण्याच्या कामी लागलेत आणि म्हणून Arun Yogiraj देखील मूर्तिकार झाले असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. भलेही मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे आपला नातू भारताचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध मूर्तिकार किंवा शिल्पकार होईल असं त्यांच्या आजोबांना वाटलं असलं आणि मग त्यांनी त्यांना शिल्पकामाचे धडे दिले असले तरी शेवटी त्यांची फॅमिली पडली एक टिपिकल इंडियन फॅमिली. आणि म्हणून अरुण यांच्या आईवडिलांना वाटायचे की आपल्या पोरांना आपल्यासारखी हातात हातोडी आणि छन्नी घेऊ नये, त्यानं खूप अभ्यास करावा आणि सरळ एखादी नोकरी करून आयुष्यात घर, गाडी, बंगला आणि बायका पोरं एकदम लाईफ सेटल करून राहावं. आणि झालेही तसेच बरं का. Arun Yogiraj यांनी आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, त्यानंतर MBA देखील केलं आणि गडी एका खाजगी कंपनीत व्हाईट कॉलर जॉबला देखील लागले. पण शिल्पकाराचा खानदानी किडा काय गड्याला काही केल्या स्वस्थ बसू देईना. मग नोकरीत काही महिनेच झाले असतील तोच एके दिवशी ते घरी आले आणि वर्कशॉपमध्ये जाऊन मूर्ती बनवू लागले. पोरगा मूर्ती बनवतोय पाहून घरचे म्हणाले, आज अचानक कसं काय? तर ह्या गड्यानं उत्तर दिलं, तर आजपासून आपण हेच करणार. नोकरी गेली मग त्यांचे हात मूर्ती घडवत गेले आणि त्यांची महती देशभर पसरत गेली. मग गोष्ट आली अयोध्येत बनत असलेल्या राम मंदिराची आणि त्यात बसवण्यात येणाऱ्या रामलल्लाच्या मूर्तीची. आता रामलल्लाची मूर्ती बनवण्यासाठी काही थेट Arun Yogiraj यांचीच निवड झाली होती अशातला काही भाग नव्हता बरं का. भारतभरातून असंख्य मूर्तिकारांमधून 3 मूर्तिकार निवडले गेले होते आणि त्या तिघांमधून एकाची मूर्ती मंदिरासाठी फायनल करायची होती. मग ते 3 मूर्तिकार होते बेंगलोर कर्नाटकमधील LG Bhat, Mysore कर्नाटकमधून Arun Yogiraj आणि राजस्थानमधून सत्यनारायण पांडेय. शिवाय रामलल्लाची मूर्ती कशी असावी याचे देखील काही नियम त्यांना आखून दिले गेलेले होते. ते म्हणजे मूर्तीत रामांच्या बालपणाची झलक असावी, मूर्तीला आकर्षक सौंदर्य असावे, तिची रचनात्मक बनावट ही उत्तम असावी. मूर्ती जरी रामचंद्रांच्या बालपणाची असली तरी तिच्या चेहऱ्यावर स्मित आणि मनात गंभीर विचार मूर्तीतून प्रकट व्हावेत. एकंदरीत प्रभू रामचंद्राची मूर्ती आणि मूर्तीची प्रतिमा ही प्रतिष्ठित असावी. आता तिघांनी पण आपापल्या ठिकाणचे स्थानिक दगड वापरून मूर्ती घडवल्या होत्या. सत्यनारायण पांडे यांनी मात्र मूर्ती संगमरवरात घडवली होती. त्यात Arun Yogiraj यांनी घडवलेली मूर्ती अयोध्येत प्राणप्रतिष्ठापनेसाठी निवडली गेली. बालपणाची प्रभू रामांची मूर्ती ही साधारणपणे 51 इंच उंचीला असावी असा एक मापदंड आखून देण्यात आला होता. मग सध्या सोशल मीडियावर जो श्रीरामांच्या मूर्तीसोबत अरुण यांचा फोटो फिरत आहे ती ती मूर्ती नाही बरं का. मागे एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 125व्या जयंतीला दिल्लीत पुतळा उभारण्याची मनीषा आखली होती. तर आज तिथे अरुण यांनी बनवलेला नेताजींचा भव्य पुतळा उभा देखील राहिला आहे. तेव्हा त्यांनी मोदींना नेताजींची 2 फुटी मूर्ती देखील भेट देऊ केली होती. शिवाय केदारनाथ येथील आदिशंकराचार्य यांची 12 फुटी मूर्ती देखील Arun Yogiraj यांचीच घडण आहे. असं म्हटलं जातंय की अयोध्येत बनत असलेलं राम मंदिर अजून किमान हजारो वर्षे तरी अबाधित राहील. ऊन, वारा, पाऊस, भूकंप यांचा त्यावर तसा फारसा काही परिणाम होणार नाही. आणि अशी वास्तू आपल्या काळात घडली आणि त्याचे आपण साक्षीदार झालो. शिवाय प्रभू रामाची मूर्ती बनवण्याच्या निमित्ताने Arun Yogiraj यांचं घराणं देखील इतिहासात अजरामर राहील याची आपण खात्री बाळगूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. प्रभू रामाची मूर्ती कशी असेल हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.